नमस्कार मित्रांनो, मी आदित्य पाटील तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे AADI EDITOR. तर मित्रांनो, आपण जर बघितलं तर AADI EDITOR या आपल्या यूट्यूब चॅनलवर जे आहे सबस्क्रायबर थोडेफार वाढत चालले आहे, मात्र तुम्ही माझ्यावर प्रेम करत नाही. बघा, एवढे सुंदर सुंदर व्हिडिओ मी क्रिएट करतो आणि तुम्ही ते सुंदर सुंदर व्हिडिओ बघत नाही. तर जास्तीत जास्त चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर मित्रांनो, आज पुन्हा एकदा तुमच्या आवडीचा असा व्हिडिओ घेऊन आलो आहे, तो म्हणजे फॉन्ट. फॉन्ट हा तुमच्या आवडीचा विषय आहे बघा, कारण की फॉन्ट म्हटलं की तुम्ही तुमचा प्रतिसाद हा चांगला म्हणजे चांगलाच आहे. पण हे फॉन्ट आणण्यासाठी मी एक एक दोन दोन दिवस काम करतो, त्याच्यावर रिसर्च करतो, ते कसे चांगले आहेत ते तुमच्यापर्यंत ठेवतो, मग तुम्हाला पोचतात. तर चला सुरू करूया आजच्या आपल्या व्हिडिओला. तत्पूर्वी एक सूचना मी तुम्हाला देऊ इच्छितो. तर मित्रांनो बघा, आपल्याकडं असं सॉफ्टवेअर आहे की एका क्लिकमध्ये तुमचं चेहरा स्मूथ, स्मूथ म्हणजे स्मूथ, सुंदर म्हणजे सुंदर होईल बघा. खतरनाक, बिलकुल डॅशिंग, हे एक नंबर सॉफ्टवेअर आहे. आणि ते सॉफ्टवेअरची संपूर्ण माहिती तुम्हाला आमच्या स्क्रीनवर जे आता सध्या पोस्टर दिसतंय याच्यामध्ये दिसून राहिली असेलच. फक्त 999 रुपयालाच बाय करतो मी ते. एक नंबर सॉफ्टवेअर आहे, कुठल्याच फोटोवर जास्त काम करायचं नाही, काही नाही काही नाही. ऑर्डर आली, सॉफ्टवेअरचं एक क्लिक मारलं की फोटो रेडी. सुंदर सॉफ्टवेअर आहे, नक्की ट्राय करा आणि सविस्तर माहितीसाठी खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करा. तर चला मित्रांनो, करूया आपल्या व्हिडिओला आजच्या सुरुवात. तर आज सुंदर असे फॉन्ट तुमच्यासाठी स्पेशल घेऊन आलो आहे मी. आणि बघा, आता मी त्या ठिकाणी आपले जे फॉन्ट आहेत ते तुम्हाला दाखवणार आहे आणि सोबतच या व्हिडिओमध्ये असणार आहे 3 स्टेपमध्ये पासवर्ड. तर या 3 स्टेपमधला पासवर्ड तुम्हाला ऐकायचा आहे, त्याच्यानंतरच ही फाईल जी आहे ते एक्स्ट्रॅक्ट करायची आहे आणि व्हिडिओमध्ये मी तो पासवर्ड बोलून दाखवणार आहे 3 स्टेपमध्ये, म्हणून तुम्ही काळजीपूर्वक व्हिडिओ बघा, कुठल्याच प्रकारे स्किप करू नका. तर हे बघा, फॉन्ट आलेले आहेत, सुंदर असे फॉन्ट आहेत, एक नंबर नाथखुळा हे फॉन्ट आहेत.
आणि आता मी यांना आपल्या ॲड करायचा प्रयत्न सुरू आहे, इन्स्टॉलेशनचा प्रयोग चालू आहे. तर खूप सुंदर असे फॉन्ट आहेत मित्रांनो, नक्की यूज करा, खूप सुंदर आहे. आणि आपण जर पाहिलं फॉन्ट कोणी एकदम देत नाही हो. मी तुम्हाला किती फॉन्ट दिले बघा आतापर्यंत, हा चौथा पाचवा व्हिडिओ असेल माझा फॉन्टचा. पण तुम्ही आणि फॉन्ट हे तुमचं नातं खूप जवळचं आहे, कारण फॉन्टचा व्हिडिओ म्हटला की तुम्ही जे प्रेम देता ना मला, ते प्रेमच खूप सुंदर देता, मला खूप आवडतंय राव. असंच प्रेम माझ्या प्रत्येक व्हिडिओला जर तुम्ही दिलं ना तर असं असं काम करीन ना तुमच्यासाठी, खूप चांगलं काम करेन. प्रत्येक व्हिडिओला असं प्रेम देत चला. तर मित्रांनो आपल्या पहिला स्टेप पासवर्ड आहे 55. 55 हा आपल्या पहिला स्टेप पासवर्ड असणार आहे. हे बघा, अशा प्रकारे इन्स्टॉलेशनची प्रक्रिया तुम्हाला सर्व सविस्तर मी सांगतोय, एवढं डीपमध्ये सांगतोय बाबांनो, म्हणजे कोणी असं एवढं सांगत नाही. कुठल्या यूट्यूब चॅनल तुम्ही चेक करा, एवढं डीपमध्ये कोणी दाखवत नाही जेवढं मी दाखवतो. फॉन्टचं फोल्डर क्लिक डबल आणि इथे येऊन पेस्ट, म्हणजे हे आलेत फॉन्ट, सुंदर फॉन्ट आहे. त्याच्यानंतर सेकंड स्टेप पासवर्ड सांगतो मित्रांनो. पहिला तुम्हाला सांगितला आहे, दुसरा आहे सेकंड स्टेप पासवर्ड 65 65. आणि तिसरा स्टेप पासवर्डसुद्धा मी लवकरच सांगेल, तेव्हा कुठंही व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा आणि संपूर्ण मटेरियल तुम्ही घ्या, फॉन्ट घ्या. काही फॉन्ट हे माझ्या PCमध्ये ऑलरेडी आहेत, म्हणजे इन्स्टॉल आहेत, त्याच्यामुळे ते परत परत इन्स्टॉल होत नाही, म्हणून हे असं ऑलरेडी इन्स्टॉलेड असं दाखवून राहिलं. जर तुमच्या याच्यामध्ये असंच दाखवत असेल तर असं दाखवणार नाही, कारण की सगळे एक नवीन चांगले चांगले फॉन्ट आणले आहेत मी तुमच्यासाठी, 101 एक सोबळकर एक असे फॉन्ट मी तुमच्यासाठी आणलेत. तर मित्रांनो आपल्या आजच्या व्हिडिओचा तिसरा स्टेप पासवर्ड असा असणार आहे मित्रांनो 67, हां 67. तर मित्रांनो भेटूया लवकरच एका नवीन धमाकेदार व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय शिवराय. असंच प्रेम देत राहा. जय शिवराय.